म्हणता की ओव्हरलोड वाहनांना ह्या ह्या विशिष्ट टायमिंग मध्ये बंदी आहे, तर बंदी आहे तर ही वाघोली नाही का? जर ही वाघोली आहे तर मग या गाड्या इथं आल्यात कशा? या सर्वांना नमस्कार. मी Hiraman Waghmare, Pune शहर उपाध्यक्ष, वंचित बहुजन आघाडी. गेले कित्येक दिवस झालं वाघोली ही आपल्याला ट्रॅफिकच्या समस्येतून आपल्याला भेडवत आहे. या ओव्हरलोड गाड्यांचं नेमकं करायचं काय हा प्रश्न मला खऱ्या अर्थाने पडलेला आहे. एकीकडं अनेक लोक दैनंदिन जीवनात नाहक बळी या मोठमोठ्या हेवी व्हेकलच्या माध्यमातून घेतले जात असताना वाघोलीत ओव्हरलोड गाड्यांना बंदी असताना देखील आज अशा प्रमाणे आपण पाहू शकता गाड्या या ठिकाणी वाघोलीत येतात. वाघोलीत बंदी येते, या गाड्या नेमक्या इथं येतात कशा, हा पडलेला मला एक प्रश्न आहे. आणि आम्ही या माध्यमातून वाहतूकचे ए पी I Lingade साहेब यांना विनंती करतो की आपण जर ज्या अर्थी म्हणता की ओव्हरलोड वाहनांना ह्या ह्या विशिष्ट टायमिंग मध्ये बंदी आहे, तर बंदी आहे तर ही वाघोली नाही का? जर ही वाघोली आहे तर मग या गाड्या इथं आल्यात कशा? याचं उत्तर आपण साहेब आम्हाला द्यावं. आणि येत्या पुढील दोन दिवसात रविवार सोमवार पर्यंत जर या गाड्या अशा फिरायच्या बंद झाल्या नाहीत तर मंगळवारी आम्ही आपल्या विरोधात या ओव्हरलोड डंपरच्या विरोधात आंदोलन करणार आहोत. याची आपण दक्षता घ्यावी हा आम्ही आपल्याला इशारा देत आहोत. जय भीम, जय शिवराय, धन्यवाद.